ठाणेमधील बांधकाम व्यावसायिक suraj parmar यांच्या आत्महत्येच्या निषेधार्थ credaiच्या वतीने शांती मोर्चा काढण्यात आला. मात्र मनपा आयुक्त प्रकाश महाजन हे तिथे असतानाही निवेदन न स्वीकारल्याने हे निवेदन अतिरिक्त आयुक्त राजाराम पवार यांना देण्यात आलं.
वेळकाढू आणि लालफितीच्या कारभारात अडकवणाऱ्या विविध क्षेत्रातील भ्रष्टाचारी आणि कामचुकार प्रशासनाच्या त्रासामुळे ठाण्याचे बांधकाम व्यावसायिक suraj parmar यांनी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. credai Aurangabadच्या वतीने प्रशासनास निवेदन देण्यासाठी सकाळी 10:30 वाजता builders, contractors, architects, civil engineers एकत्र आले होते. महानगरपालिका आयुक्त प्रकाश महाजन यांनी निवेदन न स्वीकारल्यामुळे अतिरिक्त आयुक्त राजाराम पवार यांना निवेदन देण्यात आलं. त्यानंतर महानगरपालिका कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काळी फीत लावून शांती मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी निधी पांडे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी अजय खैरनार, देवानंद कोटगिरे, विजय शर्मा, राजेंद्रसिंग जबिंदा यांसह अनेक कॉन्ट्रॅक्टर्स मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
credai या संघटनेचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष श्री कैलासवासी suraj parmar यांनी शासकीय जो दिरंगाई, भ्रष्टाचार आणि कामचुकार धोरण, कुठल्याही गोष्टी नियमामधील सुसूत्रता नसणे या सगळ्या वैतागाला कंटाळून आत्महत्या केली आणि त्याच्या निषेधार्थ आमची जी credai संघटना आहे नॅशनल लेवलला, त्या संघटनेद्वारे आज घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर देशव्यापी बंद आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या सर्व शासनाच्या कुशासनातून सुशासनाकडे नेण्यासाठी एक विनंती वजा आमचा हा निषेध मोर्चा होता.
ह्या वेळेपर्यंत प्रशासन हे तर पिळतं आम्हाला की आत्महत्या करायला लागते, ही वेळ आलेली आहे बिल्डरांवर. आणि केवळ याच्यामुळे की त्यांच्या जे दिरंगाई आहे, प्रशासनाच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत, जे धोरणं आहेत त्याच्यामुळे, तर त्याच्यात सुसूत्रता यावी अशी आमची मागणी आहे. त्याच्यात.
जो काही आता प्रचंड मोठा भ्रष्टाचार व्हायला लागलेला आहे आणि आमचा स्पेशली बांधकाम विभागामध्ये जो आम्हाला त्रास होतोय बिल्डिंग परमिशनपासून ते सगळ्या गोष्टींसाठी, त्याच्या निषेधामध्ये हा मोर्चा निवेदन देण्यासाठी काढलेला होता. आम्ही पूर्वकल्पना दिलेली होती मनपा आयुक्त यांनासुद्धा, परंतु अतिशय आश्चर्य आणि खेद वाटतोय की मनपा आयुक्त तिथे आमचं निवेदन स्वीकारायला हजर नव्हते. याचा खेद मी जाहीर करतो आणि आमच्यातर्फे याच्याबद्दल निषेध व्यक्त करतो आहे. अतिशय शांत आणि चांगल्या विषयावरचा हा मोर्चा होता आणि तरी पण आयुक्त साहेबांनी या प्रकारे आमच्याशी भूमिका घेतल्यानंतर आम्हाला असं वाटतंय की माननीय आयुक्त साहेब आत्ताच निवृत्त झालेत का काय.
शासनाचे नोकरदार आहे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आमच्या असोसिएशनचे ठाण्याचे परमार जे गेले तसे आमचे कोणी जाऊ नये आणि सरकारने यांच्यावर वचक ठेवून हे कार्य चांगल्या पद्धतीने ऑनलाईन करावं ही आमच्या सर्वांची प्रांजळ इच्छा आहे. शासनाने हे ऑनलाईन केलं सगळं तर त्रास होणार नाही, शासनाला पण चांगला महसूल प्राप्त होईल, हीच इच्छा आहे.
credai के थाना अध्यक्ष के जो दुखद निधन हुआ है, ये चीज़ जो हुई है बहुत गलत हुई है। यदि इतनी अड़चने हमारे बिल्डर्स को सहन करनी पड़ रही हैं, it is a very sad situation. आगे चल के ये ना हो, आज एक आदमी ने अपनी जान गंवाई है, उस पर स्टॉप होना चाहिए। credai का जो निवेदन है उस पर एक्शन ले, ऐसा ना हो कि हमने खाली कागज़ दे दिया और कागज़ वापस ले लिया ना, उस पर एक्शन होना चाहिए और एक्शन ऐसा होना चाहिए कि जिसको पूरे लोगों के उसको इम्पैक्ट मालूम पड़ना चाहिए।
29 seconds.